अन्याय झालेला आहे, तो अन्याय याला वाचा फोडण्याचं मी काम करणार आहे आणि एकनाथ शिंदे साहेब हे माझ्या नेहमी सोबत राहणार आहेत. ही भारतीय जनता पार्टी माझी आई असताना या आईपासून या लेकराला तोडण्याचं काम या भीमरावांना तापकीर आणि आपल्या भागातील किशोर पोकळे यांनी केलेलं आहे. उद्या आचारसंहिता आणि आज तुम्ही पुतळ्याचं उद्घाटन करताय, अरे तू तुमच्या जिंदगीवर हा महाराजांसोबत राजकारण करताय, महाराजांच्या अस्मितेसोबत खेळताय. लोकांना यांनी पैसे घेऊन उमेदवारी दिली. आज माझा हा भीमरावांना तापकीरवर थेट आरोप आहे. तो नमस्कार, मी संदीप सुभाष पोकळे पाटील, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेले वीस वर्ष झालं या सिंहगड रोडला खडकवासला मतदारसंघात आणि धायरी या परिसरामध्ये काम करत आहे. देशाचे कणखर नेते, बुलंद नेते, जे आपल्या हिंदुत्वाची धग असणारे, जपणारे माननीय लालकृष्ण अडवाणी साहेब यांच्या हस्ते मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि हजारो कार्यकर्त्यांसहित प्रवेश केला. त्यावेळी सिंहगड रोडला भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता नव्हता. अशा परिस्थितीमध्ये मी या आपल्या माननीय देशाचे माजी पंतप्रधान अटलजी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी साहेब आणि आपले गोपीनाथ मुंडे साहेब असतील, गिरीश बापट साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत आलेलो आहे. संघटना वाढीसाठी मी प्रचंड मेहनत घेतली. एकटा मी त्यावेळी फिरायचो, माझ्याकडे त्यावेळी एम ए टी गाडी होती, त्या एम ए टी गाडीला मी झेंडा लावून फिरायचो. मला सगळे लोक हसायचे माझ्याकडे बघून, माझी अवहेलना करायची की हा कुठला पक्ष घेऊन या भागामध्ये पळतोय. या पक्षाचं वलय नसताना मी या ठिकाणी काम केले, लोकांमध्ये खाली ग्राउंड लेवलला जाऊन मी काम केले, लोकांच्या भावना जपल्यात, संघटना वाढवली. आणि ही संघटना वाढवत असताना मी ज्यावेळेस माननीय आमदार रमेश भाऊ आंधळे, दिवंगत आमदार यांचं निधन झालं आणि त्या पोटनिवडणूक लागली, त्या पोटनिवडणुकीमध्ये भीमरावांना तापकीर उभे राहिले आणि त्या आमदारांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी मी प्रचंड हिरिरीने प्रचार केला. आपल्या देश राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर टू व्हीलरवर फिरून, चालत फिरून या ठिकाणी मी प्रचार केला. देवेंद्रजींनी आम्ही एकत्र लोकांना घरपोच जाऊन हे पत्रकं वाटली आणि प्रचार केला. भीमरावांना निवडून आणण्यात सगळ्यात मोठा यशस्वी वाटा माझा सुद्धा आहे. कारण त्यावेळी मी डायरीमध्ये बोगस मतदान चालू असताना दोन तास मी तिथं आडवा झोपलो आणि बोगस मतदान थांबवलं, म्हणून भीमरावांना तापकीर निवडून आले. आणि एवढं हिरिरीचं काम करत होतो म्हणून पक्षाने माझी जबाबदारी खबर घेऊन हे घेऊन मला हवेली तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली आणि ती सुद्धा मी संपूर्ण हवेली तालुक्यात पारदर्शीपणे काम करून एकदम चांगल्या पद्धतीने काम केलं. त्याच्यानंतर आपले स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांनी मला बारामती लोकसभेची जबाबदारी दिली. या संपूर्ण बारामती लोकसभेमध्ये मी प्रचंड मेहनत करून रात्रंदिवस फिरून लोक बूथनिहाय मी काम केलं आणि संघटन वाढवलं आणि हेच ह्या आपल्या आमदारांच्या मनात खूपच होतं. माननीय भीमराव अण्णा तापकीर तेव्हापासूनच प्रचंड माझ्यावर चिडून होते आणि विधानसभेची निवडणूक जवळ आली दोन हजार चौदाची, मी तिकीट मागितलं म्हणून आजपर्यंत माझ्यावर ते अन्यायच करत राहिले. मला त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला आजपर्यंत कुठलीच जबाबदारी दिली नाही, तरी पण मी लढत राहिलो. त्यानंतर पंचायत समितीची निवडणूक लागली, मी पंचायत समितीची निवडणूक पक्षाकडे मागितली. भीमरावांना तापकीरांना हात जोडून विनवणी केली की अण्णा मला संधी द्या, माझं या भागात काम आहे, मी निवडून येईल. त्यावेळेस माझी चार महिन्याची लहान मुलं होती, जोडी मुलं, माझी बायको आणि मी दोघं जण अण्णांच्या गयावया करत होतो, पाया पडत होतो. अण्णा मला या ठिकाणी उमेदवारी द्या, माझी बा छोटी छोटी लेकरं आहेत, मला त्या लेकरांचं हे नाही, परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी काम उभारले, मला संधी द्या. आणि मला तरी सुद्धा मला डावललं. अण्णा फक्त लांबून हसत होते आणि काही न करता एका विरोधी दुसऱ्या पक्षातला एक उमेदवार घेतला, त्याच्या सोबत आर्थिक गठबंधन केलं, आर्थिक काही सोयी केल्या आणि त्याला उमेदवारी दिली. मला डावललं गेलं तरी पण मी गप्प बसलो. त्याच्यानंतर पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक लागली, मी प्रचंड काम केलं, भीमरावांना तापकीरांना निवडून आणलं. परत ज्यावेळेस तो या पंचायत समिती परत निवडणूक लागली, पंचायत सॉरी अकरा गावं जी महानगरपालिकेत समाविष्ट केली त्या गावाची निवडणूक लागली, मी उमेदवारी मागितली. तेव्हा सुद्धा अण्णा मला म्हणले देतो तुला उमेदवारी देतो, काय ना काय देतो, तू थोडं शांत बोलतो, हाडाचा कार्यकर्ता आहे. नाही दिलं, त्यावेळेस पण नाही दिलं. त्यावेळेस सुद्धा अण्णांनी माझ्यावर अन्यायच केला, तरी सुद्धा मी थांबलो नाही. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये सर्व लोकांमध्ये जाऊन प्रचंड मी तळागाळात काम केलेले आहे. हजारो महिलांना मी देवदर्शन करणारा खडकवासल्यातला संदीप पोकळे हा एकमेव कार्यकर्ता आहे. आतापर्यंत मी पंधरा हजार महिलांना अनेक ठिकाणी देवदर्शनाला मोफत नेलेलं आहे. लोकांच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या असतील, या भागातील पाण्याची व्यवस्था असेल, शिवाय मोफत पाणी चार कोटी लिटर पाणी मी वाटलंय, रस्त्यांची कामं असतील, वेगवेगळे कामं असतील, हे मी करत आलेलो आहे. आणि हे करत असताना फक्त भीमरावांना तापकीर यांना मी का खुपतोय का तर दोन हजार चौदा साली मी उमेदवारी मागितली. आज तुम्ही बघताय ज्यांनी ज्यांनी या विधानसभेमध्ये भीमरावांना तापकीर यांच्या विरोधात निवडणूक लढवली त्या प्रत्येकाला जे जे उमेदवार भीमरावांना तापकीरांच्या विरोधात होते त्या प्रत्येकाला भीमरावांना तापकीरांनी या ठिकाणी उमेदवारी दिली, भाजपमध्ये घेतलं आणि त्यांना उमेदवारी देऊन त्यांना बहाल केलं. आणि आमच्यासारख्या हाडाच्या कार्यकर्त्यावर जी आम्ही रात्रंदिवस मेहनत केले, पक्ष वाढवला, संघटना वाढवली, संघटना जिवंत ठेवली, फार संपूर्ण आमचं घरदार लावणीला लावलं, बायका पोरं रस्त्यावर आणली, का तर सामान्य जनतेची सेवा करण्यासाठी. आणि ह्या माणसाने आमचा केसाने गळा कापला. आज तुम्हाला सांगतो, खडकवासला मतदारसंघामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांमुळं हा पक्ष या ठिकाणी वाढला, प्रत्येक ठिकाणी घराघरात पोहोचला. आणि ज्या वेळेस ह्या कार्यकर्त्याला काहीतरी मिळतंय हे जेव्हा आम्ही मागायला गेलो त्या त्यावेळेस आम्हाला ह्यांनी आमच्या छातीत लाथ मारून आम्हाला यांनी पक्षातून बाहेर कसं काढता येईल, यांना तिकीट कसं मिळणार नाही हे यासाठीच प्रयत्न केले गेले. भारतीय जनता पार्टी आज माझ्या नसा नसा नसामध्ये आज सुद्धा होती आहे आणि शेवटपर्यंत राहील. का तर हा हिंदुत्ववादी पक्ष आहे म्हणून. परंतु ही भारतीय जनता पार्टी माझी आई असताना या आईपासून या लेकराला तोडण्याचं काम या भीमरावांना तापकीर आणि आपल्या भागातील किशोर पोकळे यांनी केलेलं आहे. मुद्दाम जाणून बुजून मला राजकारणाच्या प्रवाहातून बाहेर काढणं, का तर या ठिकाणी जी भ्रष्टाचार होतो, जी कामं होतात त्या कामामध्ये टक्केवारी यांना मिळणार नाही. यांना चांगलं माहिती की हा उभा राहिला तर या ठिकाणी कामं होतील, यांना पैसे खाता येणार नाही. आज तुम्हाला सांगतो, अनेक लोकांना यांनी पैसे घेऊन उमेदवारी दिली. आज माझा हा भीमरावांना तापकीरवर थेट आरोप आहे. फक्त लोकांच्या मैती, दहावे, लग्न आणि साखरपुडा समारंभ करून लोकांशी गोड बोलून उमेदवारी आणायची आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह आहे त्या कमळ चिन्हावर निवडणूक लढायची आणि आपण निवडून येऊ अशी ह्या आमच्या भागातील काही कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी ते फक्त प्रयत्न करतात. जाणून बुजून फक्त कमळ चिन्ह वापरायचं आणि मग आपण निवडून येऊ, मग आपल्याला धायरी गावातील कुठल्या गावकऱ्यांची पण मदत नकोय, हे खुलेआम सांगणारी लोक आज आमदारांना सगळ्यांना फोन करायला लावतायत की तुम्ही यांना फोन करा आणि मग हे आपल्याला मतदान करतील. अरे तुम्हाला जर खरं तुमच्यात एवढी धमक आहे ना तर तुम्ही अपक्ष लढून दाखवायला पाहिजे होतं. ऊन वारा पावसात आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, संपूर्ण जगाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आज तुम्ही गेले दोन हजार सतरा पासून महाराजांचा पुतळा तयार झाला. आज तुम्ही सांगा, जर भारतीय जनता पार्टीची आपली सत्ता होती तर भीमरावांना तापकीरांनी का परमिशन नाही दिल्या, आणून दिल्या, काय यांनी पुतळा तयार केला नाही? आज तुम्हाला सांगतो, दोन हजार पंचवीसच्या जे आता महानगरपालिकेची निवडणूक लागली, उद्या आचारसंहिता, आणि आज तुम्ही पुतळ्याचं उद्घाटन करताय. अरे तू तुमच्या जिंदगीवर हा महाराजांसोबत राजकारण करताय, महाराजांच्या अस्मितेसोबत खेळताय. अरे महाराज हे आमचं दैवत आहे, संपूर्ण धायरीकरांचं नाही, संपूर्ण जगाचं दैवत आहे. आणि महाराजांचं नाव फक्त तुम्ही निवडणुकीसाठी वापरण्यासाठी लोकसभेची सॉरी आता महानगरपालिकेची आचारसंहिता लागायच्या आधी एक दिवस तुम्ही उद्घाटन करताय आणि मग तुम्ही त्याच्यावर तिकीट मागताय की मी महाराजांचा पुतळा उभारला. अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत, महाराजांचं नाव वापरताय आणि ह्याला भीमरावांना तापकीर दुजोरा देतायत की खूप मोठं काम केलं. अरे तुम्ही किती पैसे खाल्ले, किती लोकांची लूटमार केली. आज तुम्हाला सांगतो, माझ्या ऑफिसच्या समोरचा हा धायरी गावातला रस्ता आहे, हा रस्ता आठ दिवस सुद्धा झालेला नव्हता, एक कोटी रुपये पाण्यात टाकले, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबर टाकलं आणि आठ दिवसांनी लगेच हा रस्ता वाहून गेला एक कोटीचा. ही अशी निकृष्ट दर्जाची कामं करायची, त्या लोकांचे आमच्या सामान्य जनतेचे पैसे खायचे. आज तुम्हाला सांगतो, अनधिकृत बांधकाम म्हणून या ठिकाणी लोकांनी आमच्या भूमिपुत्रांनी काही बिल्डिंग बांधलेल्या आहेत. त्या बिल्डिंगचं बांधकाम चालू असताना एकदा सुद्धा या भीमरावांना तापकीरांनी कुठले कुठल्याही बांधकामावर कारवाई चालू असताना कधीच हस्तक्षेप केला नाही. एका सुद्धा कार्यकर्त्याचं घर पाडत असताना भीमरावांना तापकीर या ठिकाणी आले नाहीत. एक सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आज पाण्याची अत्यंत बिकट परिस्थिती आहे. भीमरावांना तापकीरांनी दाखवावं पाण्याची काय व्यवस्था केली. असे अनेक प्रश्न. बाहेरी गावामध्ये एक सुद्धा स्वच्छतागृह नाही, बाहेरी गावामध्ये एक सुद्धा भाजी मंडई नाही. फक्त कमिशन खायचं, टक्केवारी खायची, पैसे खायचे, लोकांसंग गोड बोलायचं आणि उमेदवारी मागायची, हेच हाच फक्त यांचा धर्म आहे. माझा थेट यांच्यावर आरोप आहे. भारतीय जनता पार्टी ही देशातली एक नंबरची पार्टी आहे. जगामध्ये माननीय पंतप्रधान देवेंद्रजी असतील, आपले देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी असतील, एक नंबरचं काम करत आहेत. माझा यांच्यावर काहीच आक्षेप नाही. परंतु साहेब, ही खाली जी तळागाळातली लोक आहेत, जनतेच्या भावना तुम्ही समजून घ्या. जनतेमध्ये या नालायक लोकांवर खूप मोठा एक नाराजगी आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची तळमळ यांना लागल्याशिवाय राहणार नाही. आणि हाडाचा कार्यकर्ता तुम्ही संपवण्याची जी आता वृत्ती हातात घेतलेली आहे, पैसे खाऊन तुम्ही उमेदवारी लोकांना देतात. आमदार साहेब, तुम्हाला लोक गावातच नाही रस्त्यावर फिरून देणार नाही, हा माझा शब्द आहे. आज तुम्ही आमच्यावर जो अन्याय केलाय या अन्यायाचा बदला लोक भले रस्त्यावर येणार नाहीत, पण ज्या दिवशी मतदान असेल त्या त्या दिवशी मतदान रूपीमध्ये हे तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याची तुम्हाला तळमळ आहे, माझा तुम्हाला शाप आहे. ज्या किशोर पोकळेंना तुम्ही या ठिकाणी उमेदवारी दिली, त्या किशोर पोकळेंनी किती चांगलं की चांगली कामं केली या भागामध्ये, ते तुम्ही दाखवून द्या. किती ठिकाणी पैसे झाले, किती ठिकाणी भ्रष्टाचार केला, माझ्याकडे सगळे रेकॉर्ड आहे. परंतु मी आज कागदावर कुठलीही गोष्ट बोलत नाही, मी फक्त माझ्या भावना व्यक्त करतोय. लक्षात ठेवा, माझ्यावर तुम्ही किती अन्याय करा मला काही फरक पडत नाही. मला तुम्ही अत्यंत खालच्या दर्जाला जाऊन माझ्यावर हमला करायचा प्रयत्न केला, मला तुम्ही मारायचा, जिवंत मारायचा प्रयत्न केला, माझा फॉर्म बाद करायचा प्रयत्न केला. मी फॉर्म भरलेला असताना तिथं तुम्ही दुसरा डमी उमेदवार पाठवून त्या माझा फॉर्म बाद करण्याचं षडयंत्र हे किशोर पोकळे आणि भीमरावांना तापकीर यांनी रचलं. मी ठीक आहे, मी माझा फॉर्म बाद झाला, परंतु मी हार मानली नाही. माझ्या बायकोचा सीमाताई पोकळे यांचा फॉर्म पक्षाने वैध ठरवला. माननीय देशाचे आपल्या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेनेचं संपूर्ण पुणे भागाचं नेतृत्व यांनी संपूर्ण माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज या माझ्या लाडक्या बहिणीला म्हणजे शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणीला यांनी न्याय दिला, कार्यकर्त्याला न्याय दिला. तू लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, तू हिंदुत्व या भागामध्ये रुजवलेलं आहे, वाढवलेलं आहे, या हिंदुत्वासाठी आम्ही तुला न्याय देण्याचा प्रयत्न करू, ही भावना माननीय आपले जे एकनाथ शिंदे साहेब आहेत यांनी मांडली आणि आज मला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं मी भारतीय जनता पार्टीच्या या भूमिकेतून आज शिवसेनेमध्ये जात असताना मला तीव्र वेदना होत आहेत. माझं मन आज अक्षरशः रडत आहे, परंतु या माझ्या कुटुंबावर, माझ्या फॅमिलीवर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय याला वाचा फोडण्याचं मी काम करणार आहे आणि एकनाथ शिंदे साहेब हे माझ्या नेहमी सोबत राहणार आहेत. त्यामुळं आगामी काळात महानगरपालिकेमध्ये आपण याचा बदला घ्यायचा आहे म्हणून मी निवडणूक लढत आहे आणि सर्वांनी मला पाठिंबा द्यावा ही माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.